नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठरा ऑगस्ट सायंकाळी साधारणतः साडेसहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच या येणाऱ्या आठवड्याभरात राज्यात पावसाची काय स्थिती राहील सविस्तर अंदाज पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या. दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या. मराठवाड्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार, विदर्भात हलका मध्यम, तर कोकणाच्या दक्षिणेकडील भागात रायगडपासून दक्षिणेकडे मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाच्या नोंदी झाल्या. मात्र उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात बऱ्यापैकी वातावरण कोरडं पाहायला मिळालं. सध्याची स्थिती पाहिली तर कमी दाबाचं क्षेत्र अजूनही पश्चिम बंगालच्या लगतवर्ती किनारपट्टीलाच पाहायला मिळतंय. उद्या याची तीव्रता वाढून हे तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होण्याचाही अंदाज आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा जो आहे त्याचा पश्चिमेकडील टोक हिमालयाच्या पायथ्याकडे आहे, तर पूर्वेकडील टोक या कमी दाबाच्या क्षेत्रापासून बंगालच्या उपसागरापर्यंत पोहोचलेला आहे. सोबतच कमी दाबाचा पट्टा कोकण किनारपट्टी किनारपट्टीला समांतर असा जो घाटाचा आसपासचा भाग या ठिकाणी पा पाहायला मिळतोय. अजून एक कमी दाबाचा पट्टा हा दक्षिण महाराष्ट्राच्या आसपासून किंवा दक्षिणेकडून कर्नाटकच्या भागाच्या जवळून हा विदर्भाच्या आसपासून गेलेला आहे. आणि या सिस्टम्सच्याच प्रभावाखाली राज्यात गडगडाटी पाऊस बऱ्यापैकी पाहायला मिळतोय. साधारणतः पावणे सहा वाजताची सॅटेलाईट इमेज आहे, ज्यामध्ये पुणे, साताऱ्यातील काही भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, त्यानंतर इकडे यवतमाळ, त्यानंतर या ठिकाणी वाशिम, अमरावती, नागपूरचे थोडेसे भाग आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये गडगडाटी पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. आणि बऱ्यापैकी जे काही पावसाचे ढग आहेत हे पश्चिमेकडे किंवा उत्तर पश्चिमेकडे सरकताना दिसत आहेत. एकूणच याचा विचार करायला गेलो तर आज रात्री मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग गडगडाट आणि काही ठिकाणी मध्यम पाऊस होईल. सांगलीच्या उत्तर भागात हलक्या पावसाची शक्यता. त्यानंतर कोल्हापूर, पुणे सॉरी त्यानंतर सातारा, पुणे, नगरचे पश्चिमेकडील भाग बऱ्यापैकी किंवा नाशिक, धुळ्यातील काही भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूरचे काही भाग, धाराशिव, लातूर, नांदेडचे थोडेसे भाग आणि परभणीच्या दक्षिण भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. वाशिम, यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोलीकडे पावसाचा अंदाज राहील. तालुका हे जर आपण पाहिलं तर पुणे शहरात मुसळधार पाऊस चालू आहे. पुणे शहर, पिंपरी चिंचवड, खेड, मावळ, मुळशी, भोर, वेल्हा या ठिकाणी पावसाचा अंदाज हा रात्रीसाठी राहील. तसेच इकडे आंबेगाव, जुन्नरमध्ये पाऊस राहील. अकोले, संगमनेरच्या आसपासही पावसाची शक्यता आहे. पारनेरच्या आसपास पाऊस होईल. राहुरी, त्यानंतर त्याच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता आपल्याला ही आज रात्रीसाठी पाहायला मिळेल. तसेच या ठिकाणी नाशिकमध्ये इगतपुरी, नाशिक, सिन्नरच्या आसपास पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर तिकडे सटाणा बागलांच्या आसपास पावसाची शक्यता आहे. नांदगाव, येवलाच्या आसपास रात्री पावसाची शक्यता आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये वैजापूर, त्यानंतर कन्नड, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर तालुका, गंगापूर तालुकामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज हा आज रात्रीसाठी आहे. त्यानंतर सिल्लोड, सोयगाव, भोकरदनच्या आसपासही रात्री पावसाची शक्यता राहील. धाराशिवमधील सर्वच तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज रात्रीसाठी आहे. तसेच सोलापूरचं पाहिलं तर करमाळा, माढा, बार्शी या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता आहे थोड्याफार प्रमाणात दिसतंय. त्यानंतर सातारा जर पाहिलं तर खंडाळा, वाई, महाबळेश्वर या पट्ट्यात सातारा शहराच्या आसपास तसेच खटावच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाची शक्यता रात्रीसाठी राहील. सांगलीत जर पाहिलं तर सांगलीमध्ये विटाच्या आसपास थोडाफार पाऊस होण्याची शक्यता ही आज रात्रीसाठी दिसते. हे आपण काय तालुके सांगितले ते मेन तालुक्यात ज्या ठिकाणी पावसाची शक्यता बऱ्यापैकी दिसते, या तालुक्यांव्यतिरिक्तही इतर ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. जसं की बीडमध्ये अंबाजोगाई केंद्रच्या आसपास पावसाची शक्यता राहील. त्यानंतर इकडे शिरूर कासार राष्ट्राच्या आसपासही थोडासा पाऊस होईल. रत्नागिरीमध्ये सुद्धा खेड चिपळूणच्या आसपास, दापोली मंडणगडच्या आसपास पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर इकडे रायगडमध्ये जो काही ठा घाटाला लागून असलेले जे काही तालुके आहेत त्या ठिकाणी विशेष पावसाची शक्यता ही रात्रीसाठी आहे. तर त्यानंतर जर आपण पाहिलं की येत्या येणाऱ्या दिवसांमध्ये राज्यातील वातावरण कसं राहील तर साधारणतः या संपूर्ण आठवडाभर शनिवारपर्यंत किंवा जास्तीत जास्त रविवारपर्यंत राज्यामध्ये सर्वच विभागांमध्ये, कोकणात थोडासा जोर कमी असेल मात्र सर्वच विभागांमध्ये मेघगर्जना हा विखुरलेल्या स्वरूपात पाऊस होत राहील, गडगडाट होईल, काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी या संपूर्ण आठवडाभर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. कोकणातही थोड्याफार प्रमाणात घाटाचा आसपासचा भाग आहे या ठिकाणी या पाऊस सरी विशेष करून आपल्याला पाहायला मिळतील. आणि जो काही पावसाचा मेन जोर असेल, मुख्य जोर असेल तो मध्य महाराष्ट्र शेजारच्या मराठवाड्यात अधिक राहील साधारणतः गुरुवार शुक्रवारपर्यंत. आणि शनिवारच्या आसपास हा जोर विदर्भाकडे वा सुद्धा थोडासा, पूर्व विदर्भाकडे सुद्धा थोडासा वाढेल. आणि जवळपास रविवारी कोकणातही पावसाची हजेरी वा किंवा पाव कोकणातही पाऊस रविवारच्या आसपास वाढू शकतो असा अंदाज आहे. म्हणजे संपूर्ण आठवडाभर राज्यात पावसाची शक्यता ही राहणारच आहे. हा गडगडाटी पाऊस आहे, त्यामुळे डिटेल जे असतील तर एक दिवस अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. सध्या जर आपण उद्याच्या डिटेलमध्ये अंदाज पाहिला तर उद्याही नाशिक, धुळे, नंदुरबारचा काही भाग असेल, पुणे, सातारा, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, जळगाव या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस तरी पाहायला मिळतील. त्यानंतर अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, सांगली, कोल्हापूर घाटाच्या आसपासचे भाग असतील कोकणाचे आणि मध्य महाराष्ट्राचे, या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात गडगडाट आणि मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता. तर पूर्व विदर्भात स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट आणि कोकण किनारपट्टीला पूर्वेकडून एखादा ढग आलाच तर थोड्याफार भागांसाठी गडगडाटी पाऊस होऊ शकतो.
आणि जर I I T एमच्या मॉडेलनुसार जर पाहिलं तर या आठवड्याभरात तुम्ही पाहू शकता की विदर्भातही मॉडेलनुसार चांगला पाऊस दाखवत आहे. मराठवाडा विभागातही सर्व सर्वच तालुक्या जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस दाखवत आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रातही सर्वच चा जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस दाखवत आहे. कोकणात ठीकठाक पाऊस आहे, सरासरीच्या तुलनेत त्यांचा कमीच असतो हा. उत्तर महाराष्ट्रातही थोडासा ठीकठाक पाऊस होण्याची शक्यता मॉडेलनुसार दिसते. जर आपण जिल्हानिहाय सरासरीच्या तुलनेत पाऊस कसा राहील, जास्त राहील का कमी राहील ते जर पाहिलं तर असं दिसतंय की विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, वाशिम, अकोला, बुलढाणा हा जो काही अमरावती हा सर्वच विदर्भाचे भाग आहेत. यात तरी सध्या मॉडेलनुसार नेहमीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता दाखवते. मराठवाड्यातीलही सर्व जिल्ह्यांमध्ये त्यातल्या त्यात धाराशिव, बीड आणि लातूर या तीन जिल्ह्यांमध्ये सरासरीहून खूप जास्त पावसाची शक्यता मॉडेल दाखवत आहे. तर छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, जालना हा जो काही भाग आहे या भागांमध्ये सुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस होईल किंवा हिंगोलीमध्ये सुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस होईल, नेहमीपेक्षा जास्त पाऊस होईल अशी शक्यता मॉडेल दाखवते. सोबत दक्षिण मध्य महाराष्ट्रातही सातारा, सांगली, सोलापूरचे भाग, कोल्हापूरच्या भागांमध्ये सुद्धा मॉडेल सरासरीहून बऱ्यापैकी जास्त पाऊस होण्याची शक्यता दाखवत आहे. तर उत्तर महाराष्ट्रात नाशिकचे पूर्व भाग, जळगावचा काही भाग असेल, नगरचे काही भाग असेल पूर्वेकडील या ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पाऊस दाखवतोय. तर या जिल्ह्यांच्या पश्चिम भागांमध्ये सरासरीच्या आसपास पाऊसमान दा राहण्याची शक्यता मॉडेल दाखवते. घाटातही नेहमीपेक्षा कमीच पाऊस राहील. कोकण किनारपट्टीला आहे मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत नेहमीपेक्षा कमी पाऊसमान राहण्याची शक्यता सध्या मॉडेल दाखवत आहेत. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. यामध्ये काही बदल असतील, काही अपडेट असतील दररोजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवण्यात येतील. दररोजच्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.